शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण मारापूर, तालुका मंगळवेढा या ठिकाणी कांद्याच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर कांदा पिकावरती आपले varshaagro जे प्रोडक्ट वापरून जो काही अनुभव आणि त्यांना जो काही रिझल्ट आलेला आहे तो आपण त्यांच्या तोंडून ऐकूया. नमस्कार, तुमचं संपूर्ण नाव सांगा.
नमस्कार. महेश गोरख आसबे, राहणार मारापूर.
तर तुम्ही आपलं varshaagro तुमच्या कांदा पिकासाठी जे काही तुमचं 2 एकर क्षेत्र होतं कांद्याचं, त्याला सुरुवातीपासून तुम्ही varshaagro आपलं प्रोडक्ट वापरलं.
हां, हो, हां.
तुम्ही कोणतं कोणतं प्रोडक्ट वापरलं आणि तुम्हाला रिझल्ट कसा वाटला हे आपल्या शेतकरी बंधूंना थोडक्यात तुमचं 1-2 मिनिटासाठी मनोगत सांगा.
varshaagro first time ह्याने आम्हाला एक डोस दिला, नेचर गोल्ड हे असं दिलं होतं.
हां
त्याच्यामध्ये कांदे साईज चांगली म्हणली.
हां.
त्यानंतर मायक्रो DFची एक फवारणी घेतली. त्याच्यानंतर कांदा 40-45 दिवसात झाल्यानंतर मॅगझिरिच आणि सुपर विटमॉल त्याची फवारणी घेतल्यामुळे कांदा अगदी बॉलाच्या मापाची साईज झालेली.
सुपर.
त्यानंतर आपण कुठला स्प्रे घेतला नाही याच्यामध्ये.
बर
varshaagro product वापरल्यामुळे आपला कांदा तुम्ही बघू शकता एवढा मोठा बॉलची साईज झाली याला. बाकी काही फवारणी घेतली नाही आपण.
बर.
तर varshaagro आपला कांदा खूप मोठा झालेला आहे.
तर तुम्ही आपलं varshaagro nature's gold हे बेसोर डोसमध्ये वापरलेलं आहे.
हां, हे भेसळ डोसमध्ये वापरल्यामुळे ह्याचा जास्त रिझल्ट आपल्याला लागलेला आहे.
हां
नंतर आपण एकच डोस केला, त्यानंतर डोसच केला नाही कांद्याला कधी आपण.
बर. आणि नंतर तुम्ही स्प्रे वाटे तुम्ही आपलं मॅक्झिमिनोकॉस असेल, फ्रुटफुल असेल, मॅक्झिरिच असेल, मायक्रोवेट DF, super विटमॉल, ह्याचे किती स्प्रे घेतलं?
हां, येस. super विटमॉल, सुपर विटमॉलचा आणि मॅगझिरीचा 2 स्प्रे घेतले त्याचे, आणि त्याचा एक स्प्रे घेतला आहे.
2 स्प्रे. आणि फ्रुटफुल, मायक्रो DF, मॅक्झिमिनोकॉस ह्याचा एक स्प्रे घेतला.
हां,
तर तुम्हाला ह्या प्रोडक्टचे रिझल्ट कसे वाटले तुमच्या कांद्यावर?
ह्याचा रिझल्ट तुमच्या समोरच बघू शकता तुम्ही. अगदी कांदा बोलाया मापा झालेला आहे, यात तुम्हाला काय खोटं बोलायचं काय नाही.
हां हां. तर तुम्ही शेतकरी बंधूंनो इथं हे कांदा आपण बघू शकताय. तर अतिशय चांगली क्वालिटी, कलर असेल, चकाकी असेल, कांद्याची सुरुवातीपासून वाढ असेल, काळोखी असेल, फुगवण क्षमता असेल, तर अतिशय चांगल्या प्रकारे varshaagro प्रोडक्ट वापरल्यामुळे इथं यांना समाधानकारक रिझल्ट भेटलेले आहेत. तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
इथं शेतकऱ्याला एवढंच सांगेल की varshaagro प्रोडक्ट वापरा तुम्ही, रिझल्ट भरपूर आहे, अगदी छान आहे, समोर तुमचे रिझल्ट आहे, कधी व्यवस्थित वापरू शकता तुम्ही.
बर, चल. तर तुम्ही varshaagro प्रोडक्ट वापरून समाधानी आहात?
एकदम समाधानी आहे, मनासारखा कांदा आलेला आहे.
ठीक आहे.